अमृतवाडी तालुका जत, जिल्हा सांगली येथे फाट्याजवळ बसचे टायर फुटले, मात्र सुदैवाने 50 प्रवासी बचावले. अमृतवाडी, तालुका जत, जिल्हा सांगली येथील फाट्यावरती बुधवार दिनांक 28 रोजी दुपारी बसचे टायर अचानक फुटल्याने मोठा अपघात टळला. टायर फुटून रस्त्याखाली गेलेली बस चालकाच्या प्रसंगावधानामुळे 50 प्रवाशांचे प्राण वाचले, मात्र बस कलवंडली. जत आगाराची बस MH 14 BT 2902 अंकलगीहून वळसंग अमृतवाडी मार्गे जतच्या दिशेने निघाली होती. अमृतवाडी फाटा परिसरात बस आली असता बसचा पुढील टायर अचानक मोठा आवाज होऊन फुटला. टायर फुटताच चालकावरील बसचे नियंत्रण सुटले व बस अनियंत्रित होऊन रस्त्याच्या कडेला घसरत गेली. वेगाने टायर फुटल्याने बसवरील चालकांचा ताबा सुटला, मात्र चालकाने संयमाने आणि कौशल्याने बसवर नियंत्रण मिळवत बस बाजूलाच घेतली व त्यामधील 50 प्रवासी या ठिकाणी बचावलेले आहेत.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.